हॅलो स्टुडंट, आजचा आपला पाठ आहे पाठ चौदावा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तुकडोजी महाराज हे त्यांचं नाव आहे आणि राष्ट्रसंत ही त्यांना भेटलेली पदवी आहे. मग ते राष्ट्रसंत कशामुळे झाले, कशा प्रकारे झाले ते आपण पाठात शिकणार आहोत. सुमारे नव्वद वर्षापूर्वीची ही गोष्ट. जयपूरकडचा एक राजा चंद्रपूरजवळच्या ताडोबा अरण्यात शिकारीसाठी आला होता. पा किती वर्षापूर्वीची गोष्ट ही? जवळपास नव्वद वर्ष नव्वद वर्षाखालची ही गोष्ट आहे. जयपूरकडचा, जयपूर हे एका गावाचं नाव आहे आणि तिथलचा जो एक राजा होता तो चंद्रपूरचं ताडोबा अरण्य अरण्यात कशासाठी गेला होता? शिकारीसाठी गेलेला होता. तुम्हाला सर्वांना माहीत असेल चंद्रपूरजवळ कोणता ताडोबा हे कशासाठी अरण्य अभयारण्य प्रसिद्ध आहे? वाघाच्या वाघासाठी हे अभयारण्य खूप प्रसिद्ध आहे. तिथे कोण? तिथलचा जयपूरकडचा एक राजा शिकारीसाठी गेलेला होता. तेथील एका गुहेच्या तोंडाशी एक मुलगा ध्यान लावून बसला होता. राजा त्या मुलाला जंगलातील प्राण्याविषयी विचारू लागला. तो चुनचुनीत मुलगा म्हणाला राजा सॉरी तो चुनचुनीत मुलगा राजाला म्हणाला, हे सुखी जीव आनंदात जंगलात नांदत आहेत, तुम्ही त्यांना का ठार करता हो, का हो ठार करता? पा मग रा तो राजा कशासाठी गेला होता जंगलात? शिकार करण्यासाठी म्हणून गेलेला होता. परंतु कोणता प्राणी त्या ह्या कोणत्या कोणकोणत्या प्रकारचे प्राणी या जंगलात आहेत, ते कधी कुठे येतात, ह्या सर्व गोष्टींची माहिती कोण तो राजा एका मुलाला विचारू लागलेला होता. आणि तो मुलगा कुठे बसला होता? गुहेच्या जवळ बसलेला होता. त्यावेळेस तो कसा बसला होता? ध्यान लावून मग ध्यान लावून बसलेला होता. त्यावेळेस त्या मुलानं उत्तर काय दिलं मग राजाला की हे सुखी जीव म्हणजे हे जे प्राणी आहेत ते काय करतात, आपल्या आपल्या आनंदाने जंगलात राहतात, ते आपल्याला काही त्रास देत नाही, मग तुम्हाला त्यांना का मारायचं आहे? त्याने जर तुमचं काही नुकसान केलं नाही तर तुम्ही त्याला का ठार करता, असं कोणी त्या मुलानं राजाला म्हटलेलं होतं. त्यावर राजा निरुत्तर झाला. तो विचार करू लागला. त्याला स्वतःची चूक कळून आली. त्याने शपथ घेतली, यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. पा राजाजवळ त्याच्या त्या मुलाच्या प्रश्नाचं काही उत्तर होतं का की आपल्याला ते कोणतेही प्राणी कधी काही त्रास देत नाहीत, आपल्या शहरामध्ये येत नाहीत, आपल्या घराकडे येत नाहीत, मग आपण आपण तरी त्या प्राण्यांना का मारायचं? त्यावेळेस निरुत्तर म्हणजे त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं त्या राजाकडे त्या मुलाच्या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. आणि त्यावेळेस काय झालं मग त्या राजाला स्वतःची चूक कळाली की आपण काय करतो, ही गोष्ट चुकीची करत आहोत. कोणत्याही व्यक्तीला किंवा प्राण्याला विनाकारण ठार करणे हे कसं आहे, चुकीचंच आहे. त्यावेळेस राजाने काय केली मग शपथ घेतली की ह्यापुढे मी कोणत्याही प्राण्याची काय करणार नाही, शिकार करणार नाही. आपण शिकार करतो याचा अभिमान बाळगणाऱ्या राजाला त्या उमद्या मुलाने अहिंसेची शपथ घ्यायला लावली. त्या मुलाचे नाव होते माणिक. पुढे तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नावाने प्रसिद्धीस आला.
पा, तो राजाला कसा अभिमान होता, मी राजा आहे, मी शिकार करू शकतो कोणत्याही प्राण्याची, इतर माणसं काही करू शकत नाही. तो अभिमान ज्याचा त्याचा जो होता तो सर्व नष्ट कोणी केला? त्या एका छोट्याशा मुलानं केलेला होता. आणि अहिंसा, अहिंसा म्हणजेच काय, कुठल्याही प्रकारची हिंसा करणार नाही, कोणालाही मारणार नाही, अशी शपथ कोणी त्या राजाने त्या मुलापुढे घेतलेली होती. मग तो जंगलात ध्यानस्थ बसलेला मुलगा कोण होता? त्याचं नाव होतं माणिक. आणि हाच माणिक पुढे प्रसिद्ध होऊन त्याच्या ह्याच कार्यामुळे त्याला कोणतं नाव भेटलं? तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हणून ते प्रसिद्ध झालेले होते. मग त्यांनी अजून असे कोणते कार्य केलेले आहेत? माणिकच्या वडिलांचे नाव बंडोजी इंगळे ठाकूर व त्याच्या आईचे नाव मंजुळा. पहा, हे असे प्रश्न आहेत, ते तुम्हाला हे प्रश्नामध्ये देखील आहे, त्यामुळे हे नावं वगैरे तुम्ही टिक करून घ्या आणि लक्षात देखील ठेवायचे आहेत. त्या मुलाचं नाव काय होतं मग? माणिक. आणि वडिलांचं नाव काय होतं? बंडोजी इंगळे ठाकूर. आणि त्याच्या आईचं नाव होतं मंजुळा. तो लहान असताना त्याच्या आईने त्याला आपल्या आजोळी वरखेडला नेले. तिने त्याला आकडोजी महाराजांच्या सानिध्यात ठेवले. पहा, ज्यावेळेस जे हा जो माणिक होता तुकडोजी महाराज, आताची तुकडोजी महाराज ज्यावेळेस लहान होते त्यावेळेसच त्या त्याच्या आईनं काय केलं होतं, आजोळी म्हणजे त्याच्या मामाच्या घरी वरखेडला नेलेलं होतं आणि त्याला आकडोजी महाराजांच्या सानिध्यात म्हणजे आकडोजी महाराजांच्या देखरेखीखाली त्याला ठेवलेलं होतं अभ्यास करण्यासाठी म्हणा शिकण्यासाठी म्हणून त्यांनी आकडोजी महाराजांच्या सानिध्यात त्याला ठेवलेलं होतं. कोणाला? त्या माणिकला. महाराजांनी त्याला तुकड्या हे नवे नाव दिले. तुकडोजींनी त्यांना गुरु मानले. पहा, मग त्यावेळेसपासून तुकडोजी महाराजांना तुकडोजी नाव हे पडलेलं होतं. केव्हा? ज्यावेळेस त्यांच्या आईने त्यांना आकडोजी महाराजांच्या सानिध्यात ठेवलेलं होतं शिकण्यासाठी म्हणून, त्यावेळेसपासून त्या महाराजांनी त्याचं नाव तुकडोजी ठेवलेलं होतं आणि तुकडोजी महाराज पण त्यांना काय आपले गुरु मानत होते. तुकडोजी चौदा वर्षाचे असतानाच त्यांनी घर सोडले व ते रामटेकच्या जंगलात भटकू लागले. तेथे कंदमुळावर गुजराण करत त्यांनी हठयोगाचा अभ्यास केला. पा मग पा आधीच तर त्यांच्या आईने लहान वयात असताना आकडोजी महाराजांकडे ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर काय, जसं ते चौदा वर्षाचे झाले त्याच्यानंतर त्यांनी काय केलं मग स्वतःचं घरदार सोडलं आणि वैराग्य वैराग्य स्वीकारल्यासारखं ते कुठे भटकू लागले होते मग रामटेकचं. रामटेक हे काय जंगलाचंच एका नाव आहे आणि तिथे ते काय करू लागले होते, त्या जंगलामध्ये भटकत होते. आता जंगलात राहत होते, घर घरीदारी राहत नव्हते, त्यामुळे त्यांचं गुजराण किंवा त्यांचं पोट कसं भरलं जायचं, जीवन कसं चालायचं, त्या जंगलात मिळणाऱ्या कंदमुळावर त्यांचं त्यांचं काय व्हायचं सॉरी त्यांचं जीवन चालायचं करायचं. त्यांनी हठयोगाचा अभ्यास केला. हठयोग हा एक योगाचा प्रकार आहे. त्यांनी नंतर काय केलं मग जंगलात राहून हठयोगाचा अभ्यास देखील केलेला होता. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासींचे पाडे व भटक्यांची पाडे धुंडाळत ते फिरले व तेथील गरीब माणसामध्ये रमले.
पहा मग असं त्यांचं त्यांनी नंतर त्यांनी काय केलं मग ज्यावेळेस त्यांनी घर सोडलं, असं जंगलामध्ये वगैरे ते फिरू लागले होते, भटकत होते, त्यावेळेस त्यांनी मग आदिवासींचे अनेक पाडे असतील, तुम्हाला माहिती आहे आदिवासी लोक कुठे राहतात, जंगलामध्ये वगैरे राहत असतात. मग त्यांचे पाडे असतील, भटक्यांची पाले, भटक्यांची पाले म्हणजे माहिती आहे तुम्ही बरेच लोक पाहिले असतील भटकी जमात, जे एका ठिकाणी राहत नाही, वेगवेगळ्या गावाला आपल्या कामासाठी जात असतील, मग त्यांचे पाले असतील, ते धुंडाळत ते काय करू लागले, फिरू लागले आणि त्या गरीब माणसामध्येच ते रमले, रममाण झालेले होते. त्यांच्याशी ओळख करायची, त्यांच्या सुख सुखदुःख जाणून घ्यायची, ह्या गोष्टीमध्येच कोण तुकडोजी महाराज रमून गेलेले होते. खेळ शर्यतीमध्ये पोहणे, धावणे, घोड्यावर बैलगाड्यावर नियंत्रण साधणे, गाणी रचणे, वाद्य वाजवणे, मोठ्या ढोलांच्या तालावर नाचणे अशी विविध कौशल्ये त्यांनी आत्मसात केली. पहा त्यांनी मग ज्यावेळेसपासून घराच्या बाहेर पडले त्यावेळेसपासून त्यांनी काय केलं, अशा वेगवेगळ्या लोकांमध्ये राहायचं आणि त्यांच्याकडून वेगवेगळ्या कला अवगत करायचं, शिकायच्या. मग त्यांनी कोणत्या कला शिकल्या होत्या, घोड्या बैलगाडीवर नियंत्रण कसं ठेवायचं, गाणं कसं वाजवायचं, गाणं कसं लिहायचं, वाद्य कोणतंही कोणतंही वाद्य कसं वाजवायचं, हे सर्व त्यांनी आत्मसात केलं, म्हणजेच काय शिकलेलं होतं. हिंदी, उर्दू व मराठीतील स्वतःची कवने ती खंजिराच्या तालावर बेभान होऊन गात असत. पहा त्यांनी फक्त मराठी भाषेत येत होती का त्यांना नाही, हिंदू असेल, उर्दू असेल, हिंदी असेल, उर्दू असेल, मराठी असेल, अशा तिन्ही भाषा त्यांना येत होत्या. आणि त्यांनी स्वतःची कवने देखील म्हणजे जे छोटे छोटे श्लोक म्हणा ते काव्य असतील ते त्यांनी स्वतः लिहिलेले होते. आणि खंजीर हा एक वाद्याचा प्रकार आहे, त्याच्या तालावर लोक काय करायचे, बेभान होऊन ते स्वतः गात असत. ऐकणारे तल्लीन होऊन तासन तास डोलत असत. त्यांच्या या आगळ्या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देवबाबा म्हणू लागले. पहा ऐकणाऱ्याला देखील त्या ऐकण्यामध्ये स्वतःची तल्लीन, ते इतके तल्लीन होऊन जात असले की आजूबाजूला काय चाललं ते देखील त्यांच्या लक्षात यायचं नाही. इतक्या छान प्रकारे तुकडोजी महाराज गाणं म्हणत पण होते आणि ते वाद्य देखील वाजवत होते. आणि त्यांच्या अशाच गुणसंपदेमध्ये म्हणजेच काय असे अनेक प्रकारची त्यांच्या जी गुणं होती त्यांच्या या गुणसंपदेमुळेच त्यांना काय लोक देवबाबा म्हणून देखील म्हणू लागले होते. त्यांना पहा अजून एक नाव पडलेलं होतं. आधी त्यांचं नाव माणिक होतं, नंतर त्यांना तुकडोजी महाराज देखील नाव ठेवण्यात आलं होतं, परंतु लोक त्यांना देवबाबा म्हणून देखील ओळखत होते. आपला देश पारतंत्र्यात होता. त्यावेळच्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीत एकोणीसशे तीस सालचा जंगल सत्याग्रह प्रसिद्ध आहे. पहा आपण आधीच म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट कधीची आहे, नव्वदच्या दशकातली. त्यावेळेस मग भारत देश कसा होता, पारतंत्र्यात होता. त्यावेळेस काय झालं होतं मग स्वातंत्र्य चळवळीत एकोणीसशे तीस सालचा जंगल सत्याग्रह हा खूप प्रसिद्ध झालेला होता. त्यावेळी या देवबाबांनी सत्याग्रह तरुणांच्या शिबिरामध्ये जाऊन खंजिरी भजनाद्वारे त्यांच्या मनात स्वराज्य मिळवण्याची प्रेरणा जागवली. झाडी मंडळातील तेजस्वी तरुण संघटना व विदर्भातील आरती मंडळे या सेवाभावी संघटनाद्वारे स्वदेशी व ग्रामोद्योग यांचा प्रचार केला.
गांधीजींनी छोडो भारतची घोषणा केली. गांधीजींच्या या चळवळीत तुकडोजी अनुयायांसह सहभागी झाले. त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. पहा, इंग्रजांनी काय केलं तर आपल्यावर तर राज्य तर केलंच केलं, त्याचबरोबर त्यांनी जंगलावर देखील स्वतःचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि तेथील आदिवासी लोकांना देखील त्यांचे कायदे मानावे लागत होते. त्यावेळेस तुकडोजी महाराजांनी काय केलं मग अनेक संघटना पाहिल्या, त्यांच्यामध्ये जाऊन मुलांना, तरुण मुलांना प्रेरित केलं की स्वतःच्या हक्कासाठी लढा देणं हे कसं आहे, गरजेचं आहे. हे त्यांनी कशा मार्फत समजून सांगितलं त्यांना, स्वतःच्या कवनामार्फत भजन करून त्यांनी त्या मुलांमध्ये ती भावना निर्माण केलेली होती. त्याचबरोबर स्वदेशीचा वापर करायचा, ग्रामउद्योग कशा प्रकारे करायचा, आपले आपले आपण उद्योग कसे करायचे हे सर्व त्यांनी शिकवलेलं होतं. एवढंच नाही तर त्यांनी गांधीजींचा जो छोडो भारतची घोषणा होती त्या चळवळीत देखील त्यांनी काय केलेला होता, सहभाग घेतलेला होता. त्यांचे अनुयायी म्हणजे त्यांचे जे शिष्य असतील, त्यांचे विचार मानणारे जे लोक असतील त्यांना देखील त्यांनी काय केलं होतं, या छोडो भारत चळवळीमध्ये सहभागी केलेलं होतं. आणि त्याचाच परिणाम असा झाला की त्यांना देखील तुरुंगात जावं लागलेलं होतं. सन एकोणीसशे सत्तेचाळीसच्या स्वराज्य प्राप्तीनंतर भारतीय प्रजासत्ताकात विविध संस्थांनी विलीन करण्याचे कार्य सर्वात महत्त्वाचे होते. स्वतंत्र भारत उभारण्याच्या या कार्यात तुकडोजींच्या श्री गुरुदेव सेवा मंडळाने हैदराबाद स्टेट व कोल्हापूर संस्थान विलीन करण्यात सहभाग घेतला. पहा, ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला होता त्यावेळेस भारत कसा होता, अखंड भारत होता का? नाही, त्यावेळेस वेगवेगळी तुम्हाला माहिती आहे राजेशाही पद्धती होती. त्यामुळे काय प्रत्येक राज्याचा राजा वेगवेगळा होता, सर्व सर्व राष्ट्र ही वेगवेगळी होती आणि त्यांचा कारभार देखील वेगवेगळा चालायचा. परंतु गुरुदेव महाराजांनी काय सॉरी तुकडोजी महाराजांनी मग काय केलं होतं, सर्व संस्थांना एकत्र करण्यासाठी म्हणून प्रयत्न केला होता आणि त्यांच्याच या प्रयत्नाचा फल म्हणजेच काय, हैदराबाद स्टेट व कोल्हापूर संस्थान विलीन करण्यात त्यांनी देखील सहभाग घेतलेला होता, जो आधी भारतामध्ये सामील झाल्यानंतर ती संस्थानंतर सहभागी झालेले होते. श्री गुरुदेव सेवा मंडळ वेगवेगळ्या गावी सप्ताह, चातुर्मास कार्यक्रम आयोजित करत असे. त्याद्वारे त्यांनी स्वच्छता, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन, संत संमेलन असे उपक्रम राबवले. तुकडोजी महाराजांनी जे मंडळ स्थापन केलं होतं त्यांच्याद्वारे ते काय करायचे मग चातुर्मास कार्यक्रम असतील म्हणजे चार महिन्याचे कार्यक्रम आयोजित करायचे. त्याच्याद्वारे मग लोकांमध्ये स्वच्छतेविषयी जागृती निर्माण करायची, व्यसनमुक्ती असेल, व्यसनामुळे आपल्याला कोणते कोणते त्रास होतात, आरोग्य संरक्षण असेल, ग्रामोद्योग असेल, ह्याच्या सर्वांची माहिती ते कोणत्या कशामार्फत द्यायचे मग अशा मंडळामार्फत लोकांपर्यंत पोहोचवत असत. महाराजांनी सामुदायिक सहभोजनात सर्वांना सहभागी करून धर्म, जात, पंथ यातील विषमता कमी करण्याचा प्रयत्न केला.
पहा, त्यांनी लोकांना स्वच्छ स्वच्छता, व्यसनमुक्ती इत्यादी विशेष माहिती दिली का? नाही. तर त्या- त्यांच्या त्या लोकांच्या मनात असलेले जाती, धर्म, पंथ याविषयीचाही भेदभाव दूर करण्याचा प्रयत्न केलेला होता. तो कशा प्रकारे केला त्यांनी? ते काय करायचे? सहभोजनाचा म्हणजे स एकत्र सर्वांनी येऊन जेवण करण्याचा, भोजन करण्याचा कार्यक्रम देखील आयोजित करायचे. आणि त्या ठिकाणी मग काय व्हायचं? सर्व धर्म धर्मजातीचे लोक एकत्र येऊन भोजन करायचे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून त्या उपोषणाला समर्थन मिळवून दिले. पा, पंढरपूरचं विठ्ठल मंदिर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, ज्यावेळेस भारत पारतंत्र्यात होता त्यावेळेस काही ठराविक जातीतील लोकांनाच देवाच्या मंदिरामध्ये प्रवेश दिला जात होता. परंतु अशा वेळेस साने गुरुजींनी काय केलं होतं मग की सर्व लोकांनाच, देव हा फक्त कोणा एका जातीच्या लोकांचा असतो का? नाही, देव हा सर्वांसाठी समान असतो, सारखा असतो. त्यामुळेच मग सर्वजण कोणत्याही जाती धर्माचा लोक असो तो काय करू शकतो, देवाच्या मंदिरात प्रवेश जाऊ घेऊ शकतो. याच्यासाठी कोणी साने गुरुजींनी उपोषण केलं होतं की सर्वांना मंदिर हे सारखंच उघडं ठेवावं म्हणून, आणि त्यांना सहकार्य म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिल्यासारखं तुकडोजी महाराजांनी पण काय केलं मग अनेक लोकांच्या सह्या मिळवून दिल्या की ज्या लोकांना हे उपोषण साने गुरुजी जे करत आहेत ते कार्य मान्य होतं, अशा लोकांच्या सह्या मिळवून त्यांनी काय केलं होतं मग उपोषणाला समर्थन मिळवून दिलेलं होतं. कोणी? तुकडोजी महाराजांनी. आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. पहा, मग नंतर कोण? साने गुरुजी झाले. ते स्व त्यांनी स्वतः असे अनेक मंडळं स्थापन केली होती. कशासाठी? समाजसेवेसाठी म्हणून. त्याच्यानंतर आचार्य विनोबा भावे हे एक समाजसुधारक होते. त्यांनी काय केलं होतं? भूदान चळवळ. भूदान म्हणजे आपल्या जवळची जास्तीची असलेली जी जमीन असेल ती काय करायची? दान करायची, सरकारला दान करायची, मदत म्हणून देऊन टाकायची. अशी चळवळ कोणी आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केलेली होती. महाराजांनी त्या चळवळीत भाग घेतला आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे हे महान कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रपती भवनात आमंत्रित केले आणि राष्ट्रसंत या पदवीने त्यांचा गौरव केला. पहा, मग विचार आचार्य विनोबा भावे यांच्या चळवळीत देखील कोण? तुकडोजी महाराज सहभागी झालेले होते. त्यांनी स्वतःचे देखील असे बरेचसे कार्य केले होते आणि जे लोक जे समाजसेवक असे असे वेगवेगळ्या चळवळी सुरू करत होते त्यांना त्यांच्यामध्ये देखील ते सहभागी होत होते. अशाच प्रकारे मग त्यांनी भूदानासाठी देखील काय केल्या होत्या? अनेक जमिनी मिळवून दिलेल्या होत्या. आणि ही गोष्ट कोणापर्यंत पोहोचली? जे भारताचे पहिले राष्ट्रपती होते भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यापर्यंत गेली. त्यावेळेस त्यांनी काय केलं मग तुकडोजी महाराजांना आपल्या राष्ट्रपती भवनात बोलवलं आणि त्यांना राष्ट्रसंत म्हणून ही पदवी दिलेली होती. त्यांचा गौरव केलेला होता ती पदवी देऊन. तेव्हापासूनच त्यांना तुकडोजी महाराजांना काय म्हटलं जातं मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून ओळखलं जातं.
पुढे जपानमध्ये विश्वशांती परिषद व जागतिक धर्म परिषद आयोजित करण्यात आली. त्यांच्या उद्घाटनाकरिता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना निमंत्रित करण्यात आले. पहा, ते फक्त आपल्या देशापुरते किंवा महाराष्ट्रापुरते सीमित राहिले का? नाही, तर त्यांचं कार्य एवढं महान झालं होतं की नंतर ज्यावेळेस जपानमध्ये विश्वशांती परिषद म्हणजे संपूर्ण त्यावेळेस काय होतं, संपूर्ण देशाला, सर्व जगातील देशांना काय छोट्या मोठ्या देशांना इंग्रजांनी स्वतःच्या ताब्यात घेतलेलं होतं. अशा वेळेस काय केलं होतं मग, विश्वशांती परिषद असेल, जागतिक धर्म परिषद असेल, त्यांचं त्यांच्या उद्घाटनाकरता तुकडोजी महाराज यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं. एवढ्या मोठ्या मोठ्या देशातून कोणाची कोणाची निवड करण्यात आली होती? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची निवड करण्यात आली होती. या परिषदामध्ये भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती देऊन राष्ट्रसंतांनी परिषदेच्या अधिवेशनाचे उद्घाटन केले. तेथे अठरा देशांची जागतिक धर्म संघटना गठीत करण्यात आली. तिचे सल्लागार म्हणून त्यांना उत्कृष्ट कार्य केले त्यांनी उत्कृष्ट कार्य केले. पहा, फक्त त्यांनी उद्घाटन केलं का? नाही, तिथे जाऊन त्यांनी काय केलं, सल्लागार म्हणून ही पदवी देखील त्यांनी स्वीकारली होती आणि त्यांची जबाबदारी तिथे देखील त्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडलेली होती. अशा साऱ्या उपक्रमामध्ये गुंतले असतानाच त्यांनी हिंदी व मराठीत अनेक गद्य पद्य पुस्तके लिहून प्रकाशित केली. ग्रामगीता हा त्यांच्या हा त्या साऱ्या पुस्तकांचा मुकुटमणी होय. पाच, त्यांनी समाजसेवेचं कार्य तर चालूच ठेवलं होतं. त्याचनंतर जपानमध्ये विश्वशांती परिषद असेल, धर्म परिषद असेल, तिथे देखील आपले सल्लागार म्हणून पद भूषवत असतानाच त्यांनी मराठी आणि हिंदी भाषेमध्ये आपले पुस्तक लिखण्याचं त्यांचं जे काम होतं ते देखील त्यांनी थांबवलेलं नव्हतं. त्यांनी ग्रामगीता हा हा देखील काय केलेला होता, ग्रंथ लिहिलेला आहे. तुकडोजी महाराजांचे कार्य पुढे अनेक सेवा मंडळांनी चालू ठेवले आहे. पहा, आज जरी तुकडोजी महाराज नसतील तरी त्यांनी जे मंडळ स्थापन केले होते, त्यांचे आयु अनुयायी असतील, त्यांनी त्यांचं काम आजही थांबवलेलं नाही. त्यांचे अनेक कार्यमंडळीही आजही सुरू आहेत. सुदाम सावरकर यांचा हा पाठ आहे.